माननीय सदस्य श्री श्रीमती सुप्रिया सुले जी.
सर, मी आज झिरो आवरमध्ये आपण वेळ दिला याच्याबद्दल आभारी मानते, पण मी खूप जड अंतःकरणाने आज एक अतिशय संवेदनशील मुद्दा मांडणार आहे. महाराष्ट्रामध्ये एक अतिशय महत्त्वाचा जिल्हा आहे बीड जिल्हा, अतिशय सुसंस्कृत जिल्हा आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीत फार मोठं योगदान बीड जिल्ह्याचं राहिलेलं आहे. माननीय भारतीय जनता पक्षाचे महत्त्वाचे नेते राहिलेले गोपीनाथ मुंडे साहेब पण बीड जिल्ह्यातूनच येतात. पण दुर्दैवाने गेल्या 1-2 वर्षामध्ये अनेक अशा घटना बीड जिल्ह्यात झाल्या आहेत ज्या महाराष्ट्राला नाही माणुसकीला न शोभणार आहेत. आणि संतोष देशमुख आणि महादेव मुंडे यांच्या अतिशय क्रूर पद्धतीने हत्या झाल्या. सगळ्याच पक्षाच्या लोकांनी त्याची निंदा केली आणि ही अयोग्य घटना झाली हे मान्य करतात, पण दुर्दैवाने महाराष्ट्राचं गृह मंत्रालय अजून त्याच्यावर काही ॲक्शन घेत नाही. माझी विनम्र विनंती आहे देशाच्या गृहमंत्र्याला की संतोष देशमुख आणि महादेव मुंडे या दोघांची आणि अनेक अशा केसेस आहेत त्या संपूर्ण भागामध्ये ज्या क्रूर हत्या झालेल्या आहेत, पण त्या कुटुंबांना न्याय मिळत नाही आहे. आज संतोष भाऊंची आमच्या वहिनी भगिनी असतील, त्यांच्या कुटुंबातल्या लोकं असतील किंवा महादेव मुंडेंच्या कुटुंबातले लोकं असतील, हे सगळी लोकं न्याय मागण्यासाठी सगळीकडे फिरतायत, आमदार खासदारांना भेटतायत. मीही त्यांची भेट दोन्ही कुटुंबाची घेतलेली आहे आणि ताकदीने माणुसकीच्या नात्याने आम्ही सगळे त्यांच्याबरोबर उभे आहोत. त्यामुळे महाराष्ट्र सरकार त्यांना न्याय देत नाही आहे, तर या दोन्ही देशमुख आणि मुंडे कुटुंबाला न्याय मिळावा एवढीच विनम्र आणि त्याची CBI inquiry व्हावी अशी माझी गृह मंत्रालयाला विनम्र विनंती. धन्यवाद.
धन्यवाद जी. श्री SS Jamir ji.
Thank you, sir.
असं बोलले होते ते. याचा अर्थ ते झालं का? नाही, त्याला वेळ असतो ना. परंतु कुठल्याही गोष्टीचा एवढं घाई करून, उतावळेपणा करून असं होत नाही काही गोष्टी.
पुढे जायचं म्हणून मी तुम्हाला म्हणजे मुद्दाहून तो प्रश्न यासाठी विचारला होता की दोन्ही भावांनी एकत्र यावं ही जर महाराष्ट्राची इच्छा आहे असं संजय राऊत क्लेम करत असतील किंवा उद्धव ठाकरेंच्या बाजूने हे क्लेम होत असेल, अगदी भाषणात ते म्हटले की सोबत राहण्यासाठी आलोय म्हणून तो प्रश्न तुम्हाला होता.
नाही नाही, माझ्या मनात इच्छा जरी असली, महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसाच्या मनात जरी इच्छा असली तरी सुद्धा त्या दोघांची पण मनात इच्छा असली पाहिजे. उद्धव साहेबांनी इच्छा बोलून दाखवली असं तुमचं म्हणणं आहे, राज ठाकरेंनी त्या विषयापुरतं बोलून दाखवलं, पण तुम्ही एकंदरीत जर ते भाषण ऐकलं तर त्या भाषणामध्ये राज ठाकरे साहेबांची एक शेवटची ओळ आहे, ते तुम्ही दुर्लक्ष केलं असं मला वाटतं. त्यावेळेला ते त्या असं भाषणात शेवटच्या ओळीत म्हणाले की बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होईल असं बोलले होते ते. याचा अर्थ ते झालं का? नाही, त्याला वेळ असतो ना.
परंतु कुठल्याही गोष्टीचा एवढं घाई करून, उतावळेपणा करून असं होत नाही काही गोष्टी. त्यात ते एक प्रोसेस असते, कुठली कोणासोबतही करायला त्याला एक प्रोसेस असते आणि ती संपूर्ण प्रोसेस झाल्याशिवाय तर कोणतीच गोष्ट होत नाही. कारण मला तरी सध्या काही दिसत नाही. बरं, आमचा जन्म झाल्या तारखेपासून 2006 सालापासून आम्ही एकटेच लढतो आहोत. मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पाठिंबा दिला होता. बाकी तो गेले कित्येक निवडणुका आम्ही एकट्याच लढलेले आहोत आणि त्यामुळे आम्ही आमची जी भूमिका आहे त्यासाठी आम्ही आमचं काम चालू ठेवलेलं आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये भूमिका काही आम्ही बदललेली नाही.